बातमी नाशिकहून. नाशिकमध्ये पक्षप्रवेशावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये संघर्ष निर्माण झालाय. शिवसेनेकडून प्रलोभनं दिली जात असल्याची चर्चा आणि पक्षप्रवेशावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. दिल्लीमध्ये तापमानाचा पारा घसरला. 3 माजी नगरसेवकांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झालाय. आगामी पालिका निवडणुकांच्या तोंडावरती पक्षप्रवेशांना वेग आलाय.
आमच्याकडं पण या माध्यमातून इन्कमिंग होणार आहे, पण जो तो ज्याच्या त्याच्या विचारधारेप्रमाणे त्या त्या पक्षात जाईल. आमच्याकडे जे जे अप्रोच झाले त्यांचा निर्णय लवकरच आदरणीय आमचे उत्तर महाराष्ट्राचे प्रभारी आहेत मंत्री महोदय गिरीश भाऊ, ते येत्या 2-3 दिवसात पालकमंत्र्याची सगळ्या जिल्ह्यातली घोषणा झाल्यानंतर यावर बैठक होऊन विषय करतील. भाजपच्या अडचणीचा विषय येत नाही इथे. प्रत्येक पक्षाचा निर्णय आहे कोणाला घ्यायचं आणि कशा प्रकारे घ्यायचं.